राज्यात गोवंश हत्या बंदी असताना सुद्धा बकरी ईदच्या दिवशी काही जण समोर बकरी बोकडं ठेवतात, परंतु मागे गाय किंवा गायीचे बछडे यांची कुर्बानी करतात, असा आरोप करीत या प्रकाराला आळा बसला पाहिजे, गोहत्याही व्हायला नको म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावं म्हणून वेगवेगळ्या हिंदू संघटनेच्या लोकांनी जिल्हाधिकारी अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना निवेदन दिले. पालकमंत्री बावनकुळे यांनी सुद्धा या विषयावर सकारात्मक प्रतिक्रिया देऊन असे होणार नाही यासाठी प्रशासनाला तशा पद्धतीने कार्य करतील अशी हमी आधीच दिलेली आहे. याविषयी अधिक माहिती देताना भाजप अमरावतीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी म्हटले.
7 तारखेला ईद होत आहे. आणखी या ईदच्या दिवशी आमच्या असं लक्षात आलेलं आहे, सगळे आपले हिंदू संघटना आहे, हिंदू बांधव आहे, आमच्या असं लक्षात आलं आहे की हे लोक ईदच्या दिवशी समोर बकरा ठेवतात, आणखी मागे गायचा बछडा ठेवतात किंवा गाय ठेवतात आणि त्याचा कत्तल होते. आता हे अलाउड नाही आहे महाराष्ट्रामध्ये, आपल्याला माहीत आहे. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन देण्याकरता आलो की त्यांनी याच्यावर लक्ष घालावं, आणखी ही जी गौहत्या आहे ही होऊ न द्यावं. तसंच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना आम्ही हा विषय घेतलेला आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की पोलीसच्या लेवलवर, कलेक्टरच्या लेवलवर मीटिंग घेऊन ते लोक ही जी गौहत्याचा हा जो प्रकार चालू आहे हा होऊ देणार नाही. आणि कलेक्टर साहेबांनी पण असंच दुजोरा आम्हाला दिलेला आहे की तेही होऊ देणार नाही.
जय श्री राम. अत्यंत ही बताते हुए दुख हो रहा है, मन को बहुत वेदना है, पीड़ा है कि हर वर्ष की भांति जैसे बकरा ईद होती है, इस वर्ष भी मुस्लिम समुदाय मनाने जा रहा है, लेकिन कहीं तो भी अलग अलग सोर्सेज से, विशेष तौर पर जो गौ सेवा में लगे हुए हैं उनको जो माहिती मिली है उस माध्यम से पता चला है कि गौ वंश के बछड़ों को भी बकरा ईद के दिन वो लोग घात करने वाले हैं, ऐसी माहिती हुई है. उसके लिए हम लोग कलेक्टर ऑफिस में और सीपी ऑफिस में भी गए हैं, निवेदन दिया है.
गौ हत्या,
इथूनही झूम करू शकतो.
गौ हत्या.